नेहमी आपण पापलेट फ्राय करतो, नाही तर पापलेटची कढी करतो, तर आज आपण भन्नाट चवीचं मसाले पापलेट करणार आहोत. नक्की एकदा तुम्ही करून बघा, अप्रतिम लागतं. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया.
मसाला पापलेट करणार आहोत, त्याच्यासाठी मी ते दोन पापलेट घेतलेले आहेत आणि त्यांना अशी चिरा दिलेली आहेत आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. त्याला चिमूटभर मीठ लावायचं आणि चिमूटभर हळद. त्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी चोळायची. याच्यासाठी लागणारा मसाला तयार करायचा आहे. देठासकट कोथिंबीर, तीन कढीपत्त्याची पानं, दोन चमचे खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या, सुपारी एवढी चिंच, एक इंच आलं आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तुम्हाला तिखट लागत असेल तसं.
ह्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आणि पापलेटवर घालायचं.
आपलं वाटलेलं वाटण, हळद, मीठ लावलेलं आहे तरी पण मीठ घालायचे थोडं, मिक्स करून घ्यायचं.
दोन्ही साईडनी पापलेटला मसाला चांगला लावून घ्यायचा आणि पापलेटच्या आतमध्ये पण हा मसाला आपल्याला भरायचा आहे.
त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं.
मिक्सरचं भांडं धुवून अर्धी वाटी पाणी घालायचं.
तसाच तवा उचलायचा आणि गॅसवर ठेवायचा. गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि याला शिजवून घ्यायचं.
एका बाजूने पाच मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. एक बाजू शिजली ना की दुसरी बाजू आपल्याला पलटी करायची आहे. परत झाकण ठेवायचं आणि ह्याला चांगलं सुकं होईपर्यंत शिजवून घ्यायचं.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं नाही आहे, चांगलं याला सुकं करून घ्यायचं.
तुम्ही पाहिजे तर असं ओलसर ठेवलं तरी चालेल, पण मी याला आहे ना एकदम सुकं करून घेणार आहे. अजून एकदा पलटी करून घेणार आहे आणि चांगलं सुकवून घ्यायचं आहे.
आपलं तयार झाले, गॅस बंद करायचा.
नेहमी तळून खाण्यापेक्षा असं एकदा मसाला पापलेट बनवून बघा. आवडलं तर नक्की लाईक करा. Thank you.